कशी आहेस?
नशीब नशीब दिसलो तुला, नाही तर दाखवणार होतो.
दिसली दिसलो दिसली मला दिसली, पण तुला पाहिजे आहे का? सांगायचं नाही. तू फक्त खाऊ नको एक दिवस अगोदर.
2 दिवस आधी खाऊ नको. 14-15.
महाराज की जय. पाणी कसं सोडायचं आणि कुठे सोडायचं?
इथे असेल तर, कारण हा.
आले आले जेवायला बसलाय डायरेक्ट. वहिनी पाणीपुरी खाऊन सोडत सोडत डायरेक्ट इथे जेवायला आले. केडीची बॅग बघा.
की जो मला सारखा फोन करेल वगैरे की ये ये ये, मग मी एक्झॅक्ट टाइमवर पोहोचेल जसं.
ए असं करशील पोरा कशी राहतील तुझ्या जवळ? कॅमेऱ्यासमोर फक्त कमी जेवते, अशी पक्की जेवते. भाऊ करा सांगा रास नाही का?
जेवते पक्की रास. ढोरासारखे जेवते, ढोरासारखे.
तो चप्पल ज्याला गरज असते तो घेऊन जातो. मग गरजी माणसं असा चोर कोण नसतो. आणि ही चालले कुल्लू मनालीला, तर आता मला बनवलं उल्लू.
अरे अरे ह्याला कुलू म्हणाले.
<laughs> गिफ्ट दिल्याबद्दल खूप खूप thank you. आवडलं मला. नाही नाही नाही, असू दे.
बघ तर अजून एक नंतर दे.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. ओढ साईंची हा म्हणजे गाणी आलाय ना, खूप भारी गाणी आहे. इथे लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, पहिला जाऊन तुम्ही गाणी बघा, कारण की मी आता चाललोय गाण्याच्या लॉन्चिंगसाठी. तर गाणी तर तुमच्यापर्यंत आलेला असेल the musical world या यूट्यूब चॅनलवरती. आणि स्वप्नील शेळके प्रोडक्शन जो आहे, केडी जो DOP आहे, त्याच्यानंतर आपले लीड ॲक्टर आहेत भक्ती आहे, पंकज आहे, आणि एवढे छान त्यांनी केलेलं आहे ना, खूप छान. तुम्ही लवकरच जाऊन पहिला बघा, मी इथे दिलेली आहे लिंक त्या गाण्यावरती. आणि आपण चाललोय वहाल गावामध्ये, जिथे आपल्या या गाण्याची लॉन्चिंग होणार आहे आणि साईबाबाच्या मंदिरात होणार आहे. सो तिकडे आम्ही ॲक्च्युली करतोय कोमलचा वेट. मग कोमल आले की आम्ही दोघं सोबत निघणार आहे पुढे तिकडे जायला. बघूया लॉन्चिंगला कोण कोण येणार आहे, कारण की मला उद्या थोडंसं बाहेर जायचं आहे, तो तुम्हाला समजेल व्लॉगमध्ये उद्याच्या. तर चला आता आपण इकडून निघूया. पहिला जाऊया स्टेशनला कोमलला घ्यायला, त्याच्यानंतर आपण मग वहालला निघूया, कारण की कोमलचे मुलं खूप उशिरा झाले. मला तिथे 6 वाजता पोचायचा होता आणि 5:15 इकडेच वाजलेत मला दिव्यात. एक सबस्क्रायबर भेटलेत आपले व्ह्युअर्स. कोमलची वाट बघत होतो मी, पण भाऊ नाव काय तुझं? सुजल शेलार. राहायला कुठे आहेस तू? विरारला राहायला. खूप छान. तर तो दिव्याला आला त्याच्या फॅमिलीला भेटण्यासाठी, तर इथं त्यांनी मला गाडीत बघितला आणि खूप छान thank you, तू ओळखला. आणि अशाच व्हिडिओज वगैरे बघत राहा, कारण तुला साहेबाचे व्हिडिओज आवडले का पालखीचे? Thank you thank you.
त्याचा आज फर्स्ट डे होता.
बघा ही मला काय बोलते, एक तर मी स्टेशनला घ्यायला गेलो, तुम्हाला असं बोललो की मी थांबू नये कधीपासून, आणि असू दे, चालते, मला सवय.
ए बाबा, ड्रायव्हिंग करताना
आणि काय माहितीये का, मला बोलते की मी फोन नाही केला ना. आता मी तुम्हाला एक लोकांना लॉजिक सांगतो कसं असतं माहितीये का, जेव्हा आपण एखाद्याला 17 फोन करतो कुठे आहे काय आहेस, पण समोरच्याला ज्या वेळेत तो पोहोचणार तो तेव्हाच पोहोचणार आहे. आपले 17 फोन करणार नाही, तो का उडी मारून तर येणार नाही. तर मला पण असं वाटलं का कोमल बरं.
ते तसं लोकांचं असेल, माझं असं आहे की जो मला सारखा फोन करेल वगैरे की ये ये ये, मग मी एक्झॅक्ट टाइमवर पोहोचेल. जर समोरच्याने मला कॉल नाही केला तर मी पण हलक्यात घेते की बाबा ठीक आहे, मग मी पोहोचेल.
हा बरोबर. मला असं वाटलं का कोमलला मी बोललो ना 4:45 वाजेपर्यंत निघू, ही शार्प निघेल. मग तरी पण मी 5 वाजून 8 मिनिटाला केला का बरं आता ट्रेन वगैरे मध्ये बसली असेल तर नाही. आता स्वप्नील बघेल जर ब्लॉग तर बोलणारच आहे. आणि असू द्या, चला पहिला जाऊया जरा. आम्ही आले आले आमचा भलतेच टॉपिक चालू होती, त्यामुळे मी ब्लॉगच चालू नव्हता केला, पण आता आठवलं मला, तर चला करूया.
चालू केला.
आणि इथं
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
एवढा मोठा कार्यक्रम करण्याची आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
हॅलो, सर्वात पहिला तर मी सर्वांना सॉरी बोलणार आहे की मी स्वतः इथे येणार होतो 5:30 6 वाजता पोहोचायला, पण नाही आला. इथे जेवढी लोक आलेले आहेत मोस्टली साईबाबांना तर ओळखत असाल सर्व. आज पाचवा गुरुवार आहे, कोणाकोणाला माहिती आहे? हात वरती करा. साईबाबांचा पाचवा गुरुवार आज मार्गशीर्ष महिन्याचा. उपवास सोडला का ताई तुम्ही? सोडला गुरुवारचा संपलं. आणि आज आमचा गाणी येतोय, झालं? ओके, ठीक आहे, मला माहिती नाहीये. ठीक आहे, ठीक आहे, असंच गाण्याला प्रेम द्या, कारण की स्वप्नील असे नवीन नवीन गाणी घेऊन मागच्या वर्षी 2023ला त्यांनी प्रभू श्रीरामाचा गाणी घेऊन आलेला रामनवमीला, राईट? आणि तुम्हाला जसं सर्वांना माहिती आहे की 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम येणार आहेत, तर आपण दिवाळी तर साजरा करणारच आहोत. आणि गाणी आलेला आणि इथं हुबहू साईबाबा आहेत. सर्वात पहिल्यांदा मी त्यांचे पाया पडतो बाबांचे, कारण की साईबाबांशी एक माझा वेगळा एक दादा लगाव आहे, कारण की बाबांनी खूप काही दिलंय मला इथं. आणि इथं येण्याचा स्वप्नीसाठी तर आलोच आहे मी, पण बाबांसाठी पण खूप इथं आलोय. आणि एक इच्छा असते, कारण की मी तुम्हाला एक बोलेन, सर्वांना एक विचारणार आहे, बोलू ना, आपलं झालं ना गाणे वगैरे. आदिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. तर चला, आजचा कार्यक्रम हा संपतोय आणि लेफ्ट साईडला भंडारा असतो, महाप्रसाद जो दर गुरुवारी असतो, त्या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यासाठी साईंसाठी आपण जोरदार पुन्हा एकदा टाळ्या देऊया. आणि मी खरोखर चोरमेकर परिवाराला सुद्धा विनंती करेल इथे असेल तर, कारण हा योग.
स्वप्नील भाऊ, जसं का आपला गाणी लॉन्च झालेला आहे आणि लिंक पण मी दिलेली आहे खाली मस्तपैकी.
ओढ साईंची, आपलं गाणे आलेलं आहे साईबाबांचं, खूप सुंदर गाणे आहे.
काय बोलतो, ओढ साईंची मस्तपैकी.
चैतन्य माऊलीनी एवढा सुंदर आवाजात गायलेलं आहे ना, तुम्हाला नक्की आवडेल गाण्याला. बघाल, खूप सारा शेअर करा, लाईक करा.
आणि मी ना स्वप्नीशी जरा एक नंतर विचारणार की बाबांचा गाणी त्यांनी का केला, आता जरा मी थोडा भेट घेतो. आणि अक्षय आलेला आहे समोर, काय बोलतो?
सगळं संपल्यावाले, सगळं सर्व सर्व स्वतः मॅक सुद्धा संपल्यावर आलेला.
<laughs> ते माहिती त्यांना
स्टेजवर एंड होणार होता, आला मॅक डायरेक्ट, मॅक बरं स्टेजवर आला, माईक मॅकच्या हातात दिला माईक, बोल आता.
डायरेक्ट आपण बोललो का नाही, डायरेक्ट आले आल्या. बाय, welcome welcome welcome. हा
मग मला द्यायचं नव्हतं.
चिपकवलं तुला माईक, आता काय करणार? मला ओव्हरटेक करायचं कोणाला तरी, वर कोणाला लेवर तू दिसल्यावर घे तुला माईक.
मी प्रिपेअर नव्हती, नाही तर मी प्रिपेअर असते का डायरेक्ट बोलते, पण मी प्रिपेअर नव्हते. हा, मी काका.
चलो सिस्टर, कसेस?
नशीब नशीब दिसलो तुला, नाही तर दाखवणार होतो.
दिसली, दिसलो, दिसली मला दिसली, पण तुला पण माहिती आल्या आल्या मी काय करत होतो, किती धडपड झाली.
काय यार, अँकर तर सगळं संपल्यावर आले.
असू दे, थोडासा होतं, थोडा लेटफास्ट होता, पण आपला कार्यक्रम झाला नाही का.
भारी झाला.
अरे मी काय बोलतोय माहिती का, तू बर्थडेला आली त्या दिवशी, मला पाहुणचार करायला नीट भेटला नाही मग, तरी पण मी 16 तारखेला तुम्हाला पार्टी देणार आहे.
नाही झाला. कसली 16 तारखेला
सरप्राईज आहे का? सांगायचं नाही.
नाही, जाऊ द्या,
कोणासाठी सरप्राईज आहे?
तू फक्त खाऊ नको एक दिवस अगोदर.
2 दिवस आधी खाऊ नको. 14-15 तारखेला.
16 तारखेला मंगळवार आहे, पण मंगळवारी खातेस ना नॉनव्हेज? बस कुठेतरी आहे ठाण्यात. चला चला, आता आम्ही चाललोय जेवण्यासाठी. भंडारा, भंडाराचा प्रसाद, महाप्रसाद. आमचा योग असतो का पाचवा भंडारा असतो आणि बाबांचा भंडारा खाते, तू विचार कर म्हणजे काय योग आहे. त्या पाचवा गुरुवार तो मार्गशीर्ष संपला आणि आम्ही भंडारा खातोय. बसतो तिथे बसतो. ईशान भाऊ, साईराम, मस्त, खूप छान भेटलास. आलेलो बघितलं लवकर होता, पण काय झालं धावपळ आहे त्याच्यामुळं. हा राधे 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 तर आहे, पण सध्या कसा ओम साईराम, जय श्रीराम पण आहे ना. सर्व आहे, सर्व आहे, गरम गरम. आता हे भंडारा खायला आले इथं, विचारते का पाणी कसं सोडायचं आणि कुठे सोडायचं किती. अरे बोलता ते वजनी कवल घेता असं बोलायचं असतं ते. <laughs> कसं होईल तुझं लग्नानंतर? हा? आणि गाडीत बोलते लग्न करायचं, लग्न करायचं.
नाही करायचंय. खोटी अफवा नको पसरवू. येतील पोरं घरी माझ्या.
नाही, लग्न नाही करायचं. ती विचार करत होती की लग्नानंतर काय होईल माझं, असं ती प्रश्न मांडवते माझ्यासमोर.
नाही, जे येत आहेत ना त्यांना, जे स्थळ येत आहेत ना ते नको आहे ना मला, ते मी बोलवणार.
हा बरोबर बरोबर. तर जेवायला घेतला तर मी पण जेवायला घेतो मस्तपैकी. जेवा जेवा साईराम. आणि हे पूर्ण इथं आहेत की होय, जरा कमी का भंडारा समजून भंडारा सारखा नको खाऊ. नक्की ना? मग पाहुण्याला पहिला बसवता का पहिला तुम्ही बसवत असते? बसतो मी. चल जेटी जेव. चला इथं जेवतात आणि इथं आपली मंडळी इथं बसलेली आहेत अर्धी, जे महाप्रसादाचा लाभ घेतात ते. पहिला जिलेबी आहे. जबा हा हा जबा मस्त. बघ मी तुम्हाला दाखवतो काय काय खाण्यासाठी. चला, जसं आपण जेव्हा बाबांचं दर्शन करतो, बाबाचं दर्शन केल्यानंतर महाप्रसाद भेटतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे का शिर्डीत फक्त 10 रुपयामध्ये जेवण भेटतो, पण 5 वर्षासाठी 10 रुपयाचा पण जेवण बंद ठेवलं, फ्री ऑफ कॉस्ट केलेला आहे. आणि सेम तशीच थाली इथं दिली आहे. काय स्वप्नील, इथं नाही ना?
इथे कॉस्ट बिस्ट काहीच
हा, मग शिर्डीमध्ये तसं होतं, पण आता 5 वर्षासाठी नाही, म्हणजे 5 वर्षापर्यंत 10 रुपये नाही घेणार. एका कोणीतरी ट्रस्टीने घेतलं या साईडला. येस, कोणचा कोणचा पण आलेला आहे. अरे भाऊ इथं. आणि आमची भक्तीताई बघा किती कमी जेवते, पण ती कॅमेऱ्यासमोर फक्त कमी जेवते, अशी पक्की जेवते. भाऊ खरं सांगा, रास नाही घ्या.
ढोरासारखे जेवते, ढोरासारखे.
आता अक्षय चाललाय आणि खूप लवकर आल्याबद्दल खूप खूप thank you. Shreyas आमचा DOP आणि भक्ती इकडे, भक्ती आणि आमची टीम घेऊन एक येते.
सांगू सांगायचं नावाला लगेच.
कट करू, ए कट केला ना, कट केला तेवढा तुम्हाला ते आता ऐकायला नाही भेटला ना, ते काहीतरी आमचं नाव होता. चला धमाका नाही का, चलो आरामात भेटू. मी येणार आहे 2-3 दिवसात स्टुडिओला. चलो. आणि मी तुम्हाला काय इथं अक्षय आलेला आहे भाई, आले आले जेवायला बसलाय. बागेश्वर बाबा की जय. रात्री बागेश्वर बाबांना भेटून आलेले आहेत आणि खूप छान वाटलं मला, मी बघितला, कारण की मला आवड आहे त्या गोष्टीची. आणि इथं डायरेक्ट वहिनी पाणीपुरी खाऊन सोडत सोडत डायरेक्ट इथं जेवायला आलेत. जेवून घ्या, जेवून घ्या, जेवून घ्या. ओ हॅलो, ऐक ना जरा, थोडा फिर ना. केडीची बॅग बघा. तर ना मी तुम्हाला ना हे सर्व गप्पा गोष्टी ना एक गोष्ट दाखवतो मी तुम्हाला पुढे जाऊन, की जेव्हा आपण ना आम्ही पालखीला जातो ना, पालखीला गेल्यावरती ना या साईडला बघा इथं जेवण बनत असतं. आणि जेवल्याच्या नंतर जेव्हा आम्ही जेवतोय बघा लंगर असतो, लंगरमध्ये म्हणजे जेव्हा जेवतो आपण शिर्डीला पण तसंच असतं आणि इथे सुद्धा तसंच आहे की इथं लंगरमध्ये जेवल्यानंतर स्वतः आपापली डिश वॉश करायची असते. तुम्ही स्वतः पूर्ण डिशेस आहेत ना ते वॉश करायचे असतात. बाबा स्वप्नील भाईची मुलगी पाऊड बघा कशी देते, कशी देते भाऊ.
बरोबर देते ती मुद्दाम.
आता मुद्दाम नाटका करते. स्वप्नील आताच पाऊड बनवायला शिकवते.
काय प्यार करशील डान्स येतो तिला.
हा
हा आता अपकमिंग सॉन्ग आहे ना, तो पण ती बोलते.
जाऊ दे दादा, तू व्हिडिओ घे.
बाबा हा कॅन्डिड
दादा व्हिडिओ घे, व्हिडिओ घे तू.
मी सगळ्याला आवडतो, मी सगळ्याला आवडतो.
इकडे इकडे मागे ते तिकडे
मी आवडतंय?
नाही
मी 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 आवडतंय?
नाही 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 नाही.
आवडते ना?
ते कोणी असं घेताय येत आहे का बघा, ते येते का बघा.
येईल पण. आणि पोपट होईल
ये.
काय नाही, सध्या पापडमध्ये बिझी ती.
पापड एवढी आवड आहे ना पापडची.
ओके, तर इथे पंकज भाऊ प्रॅक्टिस करतात रे.
हा, ये बघ, येते बघ माझ्याकडे, येते बघ.
बाबा ए असं करशील पोरा कशी राहतील तुझ्या जवळ. हा
ही नाही येत.
अभी शादी को एंजॉय करना है.
असू द्या, असू द्या. सो गाईज, इथे जेवण वगैरे झालेलं आहे आणि आमचं झालंय. ईशान भाऊ, काय वाटतंय, एवढं टाइमपास चाललाय लोकांचा
खूप टाइमपास. आता माझी दुसरी शूट आहे, त्याच्यात आमचा स्वप्नीलच लीड आहे आणि अस्मिता आहे, सत्यम पाटीलचा कमरेवर पाटे म्हणून.
तरी?
एक महिन्यापूर्वी शूट केलता आणि आता आज एक परत शूट आहे.
अच्छा, अरे बापरे, परत शूट म्हणजे आज संपेल.
हा, आणि आमचा ओढ लागली साईची, नक्की बघा सॉन्ग युट्यूबला आलेला आहे, तर म्युझिक वर्ल्ड चॅनलला नक्की बघा.
नक्की बघा, नक्की बघा, खूप छान. आणि तुम्हाला सांगू, मला बघा काय दिलंय,
हे मोबाईल, हे पर्स.
आणि इकडे बघा काय चाललंय यांचा. फोटो भाऊ काढत नाही नीट, त्याच्यामुळं. चला बाय.
काय
अक्षय भाऊ, मस्तपैकी जेवलास ना? कारण की आल्या आल्या जेवायला बसलेला तू.
अरे मी अजून जेवणार होतो, तुझे ब्लॉग म्हणून मी जरा कमी जेवलो.
<laughs> अच्छा, ब्लॉग चालू केला म्हणून का?
कमी जेवलो यार, उपाशी ठेवलो.
कोण जेवायला झालेला ना अक्षय तू?
अरे माझी चप्पल
कारण की बघ, चप्पल चोर कोण नसतो, चप्पल ज्याला गरज असते तो घेऊन जातो.
गेली, माझी चप्पल गेली.
म्हणजे गरजी माणसं असा चोर कोण नसतो. आणि कोण मग तुम्ही काहीतरी कोणी कोणची कोणची गेली आहे?
एकाची गेली ठीक आहे. मग किती गरजू किती आहे तिथं? इथं गरजू किती आहेत?
मी काय सांगता कोणची गेली? मग आता बोलू नाही शकत का पाप केले, नाही तर बोलणार होतो. नाही गिरी व्हायची गेली म्हणून आहे. चला जाऊ द्या, चप्पल खरलेली असेल म्हणून.
केडी केडी
आबा स्वप्नील, जीपे मारा का चप्पल गेली आहे?
300 300.
मी काय सांगता, एक काम कर हो स्वप्नील, बुधवारच्या मार्केटमधून घेऊन दे त्यांना. बुधवार शुक्रवारच असतं, उद्याच. चला बाय बाय, चला बाय. ईशान आहे दादा, चला बाय, राधे राधे, भेटूया. चला बाय. यस. आणि मी काय बोलतोय, आमचा ब्लॉग सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अयोध्याचा ब्लॉग लवकरच येणार आहे माझ्या चॅनलवरती. बाय बाय, चला भाऊ बाय.
मला तर ते
तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही डायरेक्ट साईबाबा मंदिरातून डायरेक्ट इकडे कुठं पोहोचलोय? पोहोचलो तर पोहोचलो. पहिला मी गाजरचा हलवा खाल्ला आणि एक नंबर होता. आणि कोणाच्या घरी आलो बघा, the lady craft. आणि मस्त कशी कशी एकदा परत कर. <laughs> आणि मला आल्यापासून हैराण केलाय.
माझ्या ताईकडे आलोय.
सो मला बोलते कोमल का बनी सोबत व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, कॅन्डिड व्हिडिओ काढ.
कॅन्डिड व्हिडिओ अशी कॅन्डिड.
तर ताईला तुम्ही सर्व ओळखतात नाही का? लेडी क्राफ्ट ताईचा पेज आहे, जिथं कोमल असते, सोनल असते, दिव्या वगैरे पूर्ण गँग असतात सर्व तिथं.
माझ्या ताईला नक्की फॉलो करा आणि कोणाला एम्ब्रॉयडरी आरी क्लासेस करायचे असतील तर नक्की ठाण्यात न्यू ब्रँच ठाण्यामध्ये चालू केले ताईंनी माझ्या.
हा, ताईने आता चालू केलेत ना, मी बघितली स्टोरी ठाण्याला. ते बरं केलं ठाण्यात चालू केलं ना, म्हणजे कोण कुठूनही येऊ शकतो.
राईट.
सेंट्रल, वेस्टर्न, हार्बर, तो परफेक्ट केलं.
फुल बॅचेस तर फुल झालेत आता, पण नेक्स्ट बॅचचे ऍडमिशन ओपन आहे, तर तिला नक्की कॉन्टॅक्ट करा, लेडी क्राफ्ट बुटीक इंस्टाग्राम आहे.
नक्की नक्की नक्की. आणि जर मस्त ताईकडून मी ब्लाऊज वगैरे घेणार आहे.
बायको भेटून दे पहिले आमच्या पोराला.
फक्त बायको भेटू, बायको नाही पोरगी भेटू दे.
बायको पोरगी भेटून दे आमच्या पोराला पहिली कधी.
<laughs>
गाईज, माझा भाऊ खूप छान आहे, खूप छान आहे. तर कोणत्या मुलीला म्हणजे आवडला असेल तर बिंदास DM करू शकता.
तरी DM करा.
इच्छुक मुलींनी
इच्छुक उमेदवार खूप असतील, पण सध्या आम्ही काय बोलतात, आम्ही 2 वर्ष इलेक्शन हे लढवणार आहे.
2 वर्ष इलेक्शन. ए बाबू हसला. बनी बनी नाव काय तुझं पूर्ण?
दिव्यांश.
दिव्यांश. आईच्या गावात अंश नावाने वा.
माझ्या पोर आ?
ताई या वर्षी जे 2 वर्ष जेवढी मुलं जन्मलेली आहेत ना, आता दिव्यांश, रूपांश, क्रियांश, दिशांक, सर्वांची नावाच ते अंश असला मला समजत नाही का अशी नावा.
हे वर्षाने नाव ठेवले मी याच्या बर्थडेला ह्या पोरींमुळे.
हा का?
ना वर्ष काढलं, बारशाला येणार होत्या माझ्या पोराच्या.
हो. ए अरे बापरे.
आजचा लास्ट गुरुवार आहे ना,
अच्छा अच्छा, हा आज लास्ट गुरुवार आहे म्हणून तर आम्ही भंडारा खाऊन आलो.
तर देवी आली आहे माझ्याकडे.
लक्ष्मी आली, खूप छान.
लक्ष्मी, हा ना.
आता लक्ष्मीची ओटी भरणार आहे ताई.
ठेव दे वाऱ्यात.
अरे बापरे, चला.
दोघींचे.
अरे खूप छान, शाबाश.
आणि आता लक्ष्मीच्या पाया पडली, तेव्हा लक्ष्मी आहे ना.
बर ताईचे बर वाया लगेच.
पडली.
हा चला बाय, आम्ही निघतो आता बराच उशीर. चला आई, बाय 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 दादा, बाय.
आ?
चला हो हो हो, Bye bye bye.
या लागते मंडे लागते काय म्हणता.
मी लास्टला होतो, खुर्चीवर बसलेलो होता नाही, पण काय माहितीये का, आम्ही खास बॅग घेण्यासाठी आलो कारण की ती
यायचं तर काय होत.
माझ्या ताईने खास माझ्यासाठी मनालीचे कपडे जे घेतलेले, जॅकेट वगैरे, ते ताईचे मी घ्यायला आले.
ती युजच नाही झालेले आहेत माझे, तर काय ती यूज करेल छानपैकी.
बरोबर आहे. आता 21 तारखेला ती चालली out of Dombivli.
माझं काय सांगते.
A out of Dombivli, out of Dombivli.
चला बनी ना.
बिचारी कधी बसूच नाही आपला थांबलेली.
पण तो एक्सपिरियन्स दिसलाच नाही मला.
एक्सपिरियन्स दिसला नाही नुसतं. जिन्याचा पाठवले की ब्रिजचा
काय आता बोलू,
काही फायदा नाही झाला. मला माहिती आहे कधी दिसत नाही, कारण की मी पण एकदा ट्राय केला, तो एक्सपिरियन्स एक्स दिसत नाही. मी फक्त हिची मजा बघतो, काय असा कॅमेरा पकडून ठेवलाय
म्हणून तू बोलत नव्हता, शांत होता एवढा वेळ.
म्हणून मी बोलत नव्हतो. मी बघत होतो तू काय करतेस.
चालेल.
आम्ही पोहोचले आता एक्सपिरिया क्रॉस आणि आम्हाला आता पोहोचायचं मोठे गावात.
काही नाही, बघा काय हा दिसतोयस, उजेड आहे ना ते कुली.
दिसते का नाही? हे बघा, आता मी काय केलं नाही का, कुली बनवलं. आता काय बहिणीसाठी कुली बनलंय. ही चालले कुल्लू मनालीला, तर आता मला बनवलं उल्लू.
अरे अरे, ह्याला कुलू म्हणाले.
<laughs>
अब मेरे घर पे.
आता जरा सोडतो घरी.
चला.
इकडं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण एखाद्याला घेऊन जातो तर आपल्या घरी सोडेपर्यंत आपला फर्ज बनतो नाही का.
हा, कारण की मम्मी मला मॅकच्या भरोसे सोडते म्हणून.
आता मस्त. हा ती कधी पण मम्मी मला नाव सांगितलं लगेच सोडते. तर आता ही आहे बिल्डिंग, बघून ठेवा.
हा
तुम्हाला कधी यायचं असेल तर क्लासवरती या, इकडे येऊ नका.
हा, नाही मी दाखवलाच नाही बिल्डिंग, दाखवणार पण नाही मी. बाय गाईस, मी हुशार आहे, बाहेर की हुशार कोण नाही.
हुशार हुशार हुशार. चलो चलो, अभी जाते मम्मी से मिलते. बघूया मम्मीचा रिएक्शन आहे का. मम्मीला भेटूया, मम्मी काय बोलते बघूया.
Yes.
अहो गोफास्ट वरून आलोय
गोपाल
मग, हे काय पार्सल घेऊन आलोय डान्सर वरून एवढं.
बाबा
हे घ्या. आम्ही काय आता बुटा काढत नाही, इकडून बाहेरूनच बाय करतो.
का ये आतमध्ये
चला, नाही खरोखर जातो मी.
अरे
चला मस्त, आता झाली तयारी. बाय, छान छान खूप आहे.
मनालीला चाललो.
चला हॅपी जर्नी तुम्हाला.
तेव्हा आम्हाला एका स्टुडंटने गिफ्ट बघायला.
आताच बघू.
Sisters before misters.
Misters. अरे बापरे, खूप छान.
आणि आम्ही दोघी
ह्यांचे डोके बघा, तुम्हाला माहिती आहे खूप मोठे डोके त्यांचे ना ते. आणि किती भारी वाटते बघ. ती ठीक आहे. सोनल, सोनलला दोन दोन बॅग आहेत का? कोमलने एकच बॅग घेतली.
मी शॉपिंग जास्त करते.
हा चला मम्मी बाय, भेटू. आणि वाढदिवसाला गिफ्ट दिल्याबद्दल खूप खूप thank you.
अरे बाय,
आवडलं मला.
दिलंय.
नाही नाही नाही, असू दे असू दे असू दे.
बघ तर अजून एक नंतर देईन.
सांगितलं, म्हटलं काय ना जाऊन एकच घेऊन आला.
नाही नाही, असू दे असू दे.
नाही, आता दुसरं, कारण की त्याची चॉईस मला ऍक्च्युली माहित नव्हती आणि नशीब ती तो बोलतोय की त्याला जाडच कपडे लागतात.
मला जाडच असतात, मी ना असे हेवी आणि जाड आवडतो, मला नाही आवडत असं.
कशी माहिती?
तो चला आता आलोय मी घरी आणि हो फ्रेश झालो जस्ट. आणि बरं व्लॉग पण एंड नाही केलं तर पहिला मला व्लॉग एंड करू द्या. आणि हो जरा घाई गडबडी झाली थोडंसं, जरा ट्राफिक पण एवढी होती कारण की उद्या तिथे उलव्यामध्ये नरेंद्र मोदी येणार आहेत, जो अटल टनल सेतू बनणार, टनल नाही अटल सेतू म्हणणार आपण. नवी मुंबई ते न्हावाशेवापर्यंत वाटतं 21 का 21.5 किलोमीटरचा तो पाण्यातून ब्रिज बनवला आहे, त्याचा उद्घाटन आहे, एअरवे काय बोलतात उद्घाटन आहे. आणि त्यासाठी तिथे येणाऱ्या खूप सेक्युरिटी एवढी टाईट होती आणि एवढी ट्रॅफिक होती ना, त्याच्यामुळे सर्व जरा लेटफास्ट झालं. पण हो मी तुम्हाला परत एकदा सांगेल का चॅनलची लिंक खाली दिलेली आहे ओढ साईंची हा चॅनलवर, म्हणजे हा जो गाणी आहे ना चॅनल मी तुम्हाला सांगतो, चॅनल आहे the musical world आणि गाणी आहे आपला ओढ साईंची. हा जो गाणी आहे ना खरोखर खूप अप्रतिम आणि भारी झालेला आहे, कारण की Pankaj thakur त्याच्यानंतर आपली भक्ती झाली, त्यांची ॲक्टिंग बोलले ना खूप, आणि लहान जो बाळ कलाकार आहे तो खरोखर खूप भारी ॲक्टिंग केली त्याने. तर पहिला जाऊन तुम्ही गाणी बघा, बघितलेलं नसेल तर. आणि हो सर्वात जास्त रील्स बनवा आणि गाणी शेअर करा, गाणी शेअर करा आणि त्याच्यानंतर खूप सारे भरभरून कमेंट करा की गाणी कसं वाटला. चला भेटूया, bye, good night, sweet dream, take care. खूप झोप आली आहे, झोप तर आली पण मी आता चाललोय बाहेर, जो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच.